पोरं म्हणजे लई दिवस कुठे तुझा ब्लॉग करूनच रे, कर म्हणले, म्हणून राहू दे म्हणून आज केलो. आणि मला आज घरातल्यानी घेऊन आले साडीच्या दुकानात, सोबत चल म्हणून. आयला डोक्यात हात लावली पाळी होती. म्हटलं ते कशा आणल्याशी मला इकडे नाही, तुमचं का लवकर होणार नाही म्हटलो. तर मी बसली आणि इथे मोरपंखी कार, आंबा कलर का, पिकला आंबा, कच्चा आंबा कार म्हणून हे ते सांगायला बसल्यात. ह्या बाईचं मला बरं वाटतंय बघ, मस्त एक साडी घालून समाधान आहे, कसली बी राहण्या करा पा बिचारे बसले. हिचं बी मला बरं वाटतं, मस्त बी आंबा कलरची साडी घालून मस्त छान बसले बघ. तू सगळ्या ढेक इथे काढून ठेवले ना आणि एक बी यात पसंत करून आण. तर साड्या मस्त होत्या, आम्हाला आवडतात का, कारण बायकांना आवडून पाहिजे ना. बायकांना कसं अशीच पाहिजे तशीच पाहिजे. आज इथे ऑफर होती म्हणून याला मी आलो, एका साडी दोन साड्या फ्री. या बाईंनी पूर्ण काढली करा, आमच्या मम्मीचं काही साडी पसंत येई नाही, ती बी किचली, बॉक्सच्या बॉक्स सगळे खाली केली बघ म्हणली. आता एवढा ढीग थोडा बघता आला बघ, नाही तर मग सगळं इथं बघून झालं, ही साडी पसंत नाही, ती साडी पसंत नाही, काय करणार आता बाबा. शेवटची 4 बॉक्स मम्मी सिलेक्ट केली आणि म्हणलं आता जाऊया, चला म्हटलं आता बिल करा आमची, जातो मोकळं करा आम्हाला, दिवसभर ठेवून घेत तसे काय म्हटलो. तिने बिलं केल्याने आम्ही सुटलो बघा. आता कार्तिकामध्ये ऑफर होती कुणा सगळं करून आता जाऊया म्हटलो घरास, आणि आम्ही सुटलो आता घरास. मस्तपैकी पावसाच्या ते जाऊया म्हटलो, नंतर आटकून कुठं तर बशान. आणि आलो बापट गल्लीत, बापट गल्लीत लावली गाडी घेतलो आणि आम्ही सुटलो आता बघा.